तर सगळ्यांना नमस्कार. आपण ह्या व्हिडिओत आज बघणार आहोत आपल्याकडे स्टिच केलेल्या ब्लाऊजवरून आपण बाही कटिंग कशी करायची. जेव्हा आपल्याला कस्टमराचे स्टिच केलेले ब्लाऊज येतात तर त्याच्यावरून आपण आपल्याला पाहिजे असणारी बाहीची कटिंग कशी करायची ती आपण आता आज बघणार आहोत. ठीक आहे. 4 फोल्डमध्ये मी अस्तर केलं आहे आणि त्याला चांगली प्रेस करून घेतो आहे. दुमट बाजू ही माझ्या साईडला आहे, अस्तरची दुमट बाजू आहे ती माझ्या साईडला आहे. ठीक आहे. 4 फोल्ड आहे, 1 2 3 आणि 4. ठीक आहे. तर सर्व आधी काय करायचं, आपण एक्स्ट्राचं कपडा जो हा खाली मागे पुढे दिसतोय तो आपण कट करून घ्यायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर बाहीची उंची किती आहे ती चेक करायची पहिली. बाहीची उंची आपली आहे, आपल्याला फ्रिल नाही घ्यायची आहे तर आपल्याला फ्रिलच्या आतच फ्रिलच्या आधीच बघायचं. तर बाहीची उंची आहे 11 इंच, बाहीची उंची 11 इंच आणि दंडघेर आहे 6 इंच. बाहीची उंची आहे 11 इंच आणि दंड आहे 6 इंच. तर बाहीची उंची 11 इंच आहे तर आपल्याला त्याच्यामध्ये प्लस 1 इंच करायचं आहे. तर टोटल किती होईल, 12 इंच. 12 इंचावरती मार्क करायचं आणि एक सरळ रेष मारून घ्यायची. ठीक आहे. तर वरच्या साईडला आपण हाफ इंच सोडलेला आहे आणि खालच्या साईडला पण आपण हाफ इंच सोडणार आणि सरळ रेषा मारून घेणार. इथे पण रेषा मारून घेणार, इथे पण रेषा मारून घेणार. हा आहे बॉटमचा पार्ट आणि हा वरचा भाग असेल आपला आर्मोलचा भाग, जो आपल्याला हाताला आपल्या स्टिच करायचा आहे. ओके. तर आपला बॉटम आहे 6, म्हणजे टोटल राऊंड जर बघितला तो 12 असेल. 12चा अर्धा आहे 6. आपण इथे घेणार आहोत 6 आणि आपण 1.75 इंच मार्जिन सोडणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर हाताची ही जी बॅक साईड आहे ती आपण इथे असं ठेवणार आहोत. आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे किती आहे ती, बरोबर आपण इथे असं लावून घेणार याला. या साईडला हात बरोबर लावून घ्यायचं आणि इथून असं व्यवस्थित सरळ. तर आपण व्यवस्थित असं जसं आहे त्या पद्धतीने आपण काय करणार, ब्लाऊज पूर्ण असं ठेवून घेणार. त्याच्यानंतर ही जी फिटिंगची रेष, फिटिंगच्या रेषेवरती आपण चॉकनी एक ड्रॉ करून घेणार. ठीक आहे. त्याच्यानंतर ही जी आपल्याला लाईन दिसते आर्मोलची जी स्टिच केलेली आहे त्याच्या वरच्या साईडला हाफ इंच आपण एक्स्ट्रा मार्क करणार. ठीक आहे. तर का तर आतमध्ये आपल्याला जी इथे शिलाई दिसते ती स्टिचिंगची शिलाई दिसते. आपल्याला काय पाहिजे, मार्जिन पाहिजे. तर आपल्याला मार्जिन ह्या ज्या वरच्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, मार्जिन इकडे वाढवायचे. तर ही जी आपली आहे ती आपली ही जी लाईन आहे ती आपली फिटिंगची लाईन आहे. तर त्याच्या आतल्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच मार्जिन घ्यायचे आणि ही आपली काय फिटिंग आहे. ठीक आहे, आहे तसा शेपवरून. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण या हात स्लीव्ज उठवून घ्यायचे. तर आपल्याला इथे कॅप हाईट भेटली आहे 4.5-5 इंच भेटले आहे, कारण हेवी चेस्ट आहे. ठीक आहे, आणि ते त्यांना ब्लाऊज बरोबर परफेक्ट बसतं, त्याच्यामुळे त्यांनी ते आपल्याला दिलं आहे. आता ही आपली असेल फिटिंगची लाईन. त्याच्यानंतर हा आपला असेल मुंडा डाऊन. आता ह्याचा सेंटर आणि आपल्याला काय करायचं आहे, इथून स्लीवचा शेप द्यायचा आहे. स्लीवचा देताना इथून सरळ जाऊन सेंटरमधून थोडासा आपल्याला इथून काय करायला कर्व शेप द्यायला लागतो. इथून आपण असा कर्व शेप देणार. ठीक आहे, हेवी चेस्ट आहे म्हणून हा पार्ट जास्त खाली गेला. ठीक आहे, आता इथे 1.75 घेतलं आहे तर आपल्याला इकडे पण वाढवावं लागणार आहे. ह्या साईडला आपल्याला एक्स्ट्रा वाढवावं लागणार आहे. तर आपल्याला काय लागेल, एक्स्ट्रा इकडे आपल्याला अस्तर जॉईन करावं लागणार आहे. ठीक आहे, तर आपण आता इथून ही बाही आपण अशी कट करणार आहोत. हे एक्स्ट्राचं पण आपण कट करणार आहोत. ठीक आहे, आणि इथे एक आपण सेंटरचा टक्स मारणार आहोत. आपण पुढचा मुंडा आपण इकडेच देऊन घेऊया. आपण काय करणार, इथून थोडासा आपण काय करणार, इथून थोडासा आतून असा पुढच्या मुंड्याचा शेप देणार आणि इथे बाहेर काढणार. आणि ह्याला आपण इथून असं कट करणार. ठीक आहे, आणि ह्याला पुढचा मुंडा समजायला पाहिजे म्हणून बारीक इथे टक मारणार. दोघांमध्ये अर्ध्या इंचाचा गॅप आहे. हा जो आहे बॅकचा मुंडा आणि हा आहे फ्रंटचा मुंडा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपली मेजरच्या ब्लाऊजवरून बाही कशी कट करायची ते आज आपण बघितलेले आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.